आज आपण ना पहिल्यांदा बघणार आहोत पावावरती मासली. पण मला एक हातात कॅमेरा पकडायला लागते. ओ फायनली काढला त्याच्यात. फायनली मासा बघा किती मोठा. बघा हे बघा इथे बोईट बघा किती मोठे आहेत, मोठे मोठे बोईट मासे आहेत. हे बघा, हा बघा बघा, हम्म, फंटोस मासा. आ, लग गया लग गया. खिच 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 लग बोईट मलेट फिश. काय राहतं हुक? ही सर्व हुकनी मासली पकडली. विचार करा बघा किती आहे. अरे बापरे, एक नंबर. तर फायनली आता आम्ही जेवण घेतो या सर्वांनी जेवायला. बाबा बाई कसली मोठी साईज आहे Tilapia ची. हा
सानू फिश फ्राय खाई भाकरी सोबत.
सानू का ना. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज दुपारचा टाइम आहे, दुपारचे वाजलेत दोन आणि आज ना मी धीरज सोबत आलोय मच्छी पकडायला. कोणचा कोणचा मछली मिलेगा?
हाय, काला मासा,
काला मासा, ज्याला आम्ही फंटूस मासा बोलतो ना, वही ना?
मासा और चुना.
चुना, चिवना, हे चुना बोलता त्याला आपण चिवना बोलतो. तर मच्छी पकडण्यासाठी बघा आता काय काय आणलंय ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हुक आणलेलं आहे ते आणि आपली रस्सी आणि पाव. पावावरती भेटेल मच्छी. अरे वा, शॉकिंग आहे लागते मछली.
पावला खाता इकडे.
हा,
हा,
तर चला आता पटापट हुक तयार करूया आपण मस्तपैकी आणि पाव लावूया आणि पकडूया मासली. आणखीन एक पार्टनर आलाय. काय नाव तुझा?
रोहित ठाकूर.
रोहित ठाकूर. तुझा? दिलीप. ये बघ इथं पाव आहेत. मस्तपैकी हुक रेडी केलेलं आहे. तर हे बघा इथे फिशिंग करणार आहोत. त्याच्या अगोदर आलेलो दिसता हो तुम्ही इथं मच्छी पकडायला.
एकदा चालतो.
एकदा चालते लोक
त्याच्यान आहे मासा आहे.
आहेत ना मासे? कुठले कुठले मासे आहेत?
त्याच्यान बोईस आहे, चिमणा आहे, काला मासा आहे मोठा, खरबी आहे, चिंबोरी.
हा, अच्छा, काला मासा, चिवणी, खरबी, बोयटा. हे खारे पाण्यातली पण मासली पाव खातात ना?
हा, लागेल वाटतं त्या दिवशी आहे ना.
हम्म.
पण मोठं मोठं मासा आहे.
मोठे मोठे मासे आहेत का? बघा हे बघा इथे बोईट बघा किती मोठे आहेत, मोठे मोठे बोईट मासे आहेत. हे बघा किती मोठे आहेत बघा बोईट मासा, मलेट फिश. इंग्लिशमध्ये आपण याला मलेट फिश बोलतो. आता ना मी पण हुक टाकलाय बघा इथे.
मच्छी तर भरपूर आली बघा, तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतोय की नाही माहिती, पण भरपूर समोर मच्छी आली. हा बघा, हा जो झाडीमध्ये तुम्हाला मासा दिसतोय ना, याला आम्ही ना टिकाण्या मासा बोलतो. खायला खूप टेस्टी लागतात आणि लसणावरती बनवलं ना अप्रतिम. टिकाणा मासा. टिकाणा का बोलतो, कारण त्याच्या डोक्यावरती बघा असं एक चमक सारखा पॉइंट दिसतोय तुम्हाला व्हाईट कलरचा, त्याच्यामुळं ह्या माशाला टिकाणा बोलतात. तुम्ही हा मासा खाला असणार ना तर नक्की आम्हाला सांगा, टिकाणा मासा. हा बघा, हा तुम्ही बघताय ना, हा टोल मासा आहे, टोलका टोल. हा बघा, याला लागला बघा मस्त. अरे वा, साईज मध्ये आहे बोईट मासा, मलेट फिश. हे बघा साईज बघा किती मस्त आहे, वा एक नंबर. फंटूस मासा, Tilapia. ही बघा साईज बघा, एक नंबर साईज.
हे छोटी आहे, आता मोठी भेटणार.
ये छोटे आहे क्या? अजून याचे मोठे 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 भेटतात. हे बघा आणखीन एक बोईट मासा भेटला. टोटल दोन बोईट मासा, एक फंटूस मासा. हा बघा किती मस्त छान. नाही जमा करायला, नाही जमा काढ ना, हा पकड त्याला, हा जोरात पकड. ओके, आता हुक काढ एक साईडची. हा बघा बघा, हम्म, फंटूस मासा, Tilapia. साईज बघा. नि, निकालो ना,
हे, नहीं जमेगा.
निकाल निकाल, मेरे को दिखाने का है. हाँ साईज बघा फंटूस माशाची. अरे हुक नहीं निकलता, मच्छी पकड़ता है तू भाई. साला मेरा ही शूट करने के लिए नहीं मिल रहा है कोई. हे बघा इथे मी हुक टाकलेला आहे, आता एक काढला आणि परत टाकला. हा हं? लागला बोईट, बोईट काढला बोईट. मी पण एक दोन मासे काढले, पण अरे गेला गेला. पण मला एक हातात कॅमेरा पकडायला लागते. ओ <laughs> फायनली काढला. साईज बघा. हा, अरे थांब थांब, पाहिलातच काय हा? आत्ताच तर शूट झालाच माझ्या ह्याच्यात. फायनली मासा बघा किती मोठा, फंटूस मासा. खिच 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 लग. अ, अरे गेला. बोईट, मलेट फिश. काय राहतो मलेट फिश आहे हा मित्रांनो, हा बोईट मासा.
का? काढला रे, काढला, लाल्यानी काढला फंटूस मासा. यो बघा बाहेर निघला.
अरे भाई ये पहले
हा
पानी ऐड करना पड़ेगा.
टाक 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 उसमें. हा बघा बोईट मासा आणखीन एक लागला बघा याला. हे बघा मलेट फिश, एक नंबर साईज. काढ ना, निकाल ना इसको.
आपको नहीं आता क्या?
हाँ मेरे को नहीं आता ना इसके लिए तो.
आपको नहीं आता?
साईज बघा माशाची.
ये ट्राई.
बघा या बाईने पण एक काढला. नाव काय तुझा?
अभिषेक सिंह.
अभिषेक सिंग. आ, लग गया लग गया. Tilapia फंटूस मासा, मलेट फिश. आ लग गया लग गया लग गया. कुठला आहे? बोईट मासा आहे, बोईट मासा. तुम लोग खाते हो कि नहीं खाते हो?
हम्म दबा के इसको तो दबा के खाते हैं.
और जो Tilapia रहता है वो खाते हो?
हाँ नहीं मजा.
वो नहीं खाता. फंटूस मासे, फंटूस मासे नाही खाते. बघा हा बोईट मासा आहे. आई शपथ, साईज बघा, एक नंबर साईज. ये नहीं खाते ना तुम लोग? <laughs> जो खाने की चीज है वो नहीं खाते तुम लोग.
गोरा गोरा वाला खाते, काला काला.
ओ, ओ देखो देख, उधर उधर उधर. किती मोठा आहे बघा बोईट मासा. उचल ना. हायला, कसला मोठा होता. आ, पाच किलोचा फंटूस मासा.
अरे
हे बघा, हे तुम्ही बघताय ना, हे सर्व बोईट मासे आहेत, मलेट फिश. बघा किती वरती येतात, एवढे आहेत मासे याच्यामध्ये. बोईट मासा, मलेट फिश भरपूर आहेत हा याच्यामध्ये. जास्त ना मलेट फिशच मिळालेले आहेत, बोईट मासा. आता याच्यामध्ये थोडे थोडे ठेवले, बाकी सगळे बॅगमध्ये ठेवलेले आहेत. ए दे, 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 बापरे, फंटूस मासा, Tilapia. साईज बघा तिलापियाची. तर आता आम्ही मासली पकडून आलो आणि बघा आता तुम्हाला दाखवतो, ही सर्व हुकनी मासली पकडली. विचार करा बघा किती आहे. अरे बापरे, एक नंबर. ही बघा किती मासली. अरे बघा एवढी सारी मासली पकडली.
एक काली मासा है,
इसको क्या बोलते तुम्हारे यहाँ पे? काला मासा.
काला मासा.
आम्ही इथे फंटूस मासा बोलतो, Tilapia.
अच्छा, हे बघा साईज बघा कशी आहे साईज. याच्यापेक्षा मोठी साईज माझ्या इथे आहेत, माझे म्हणजे गाडीमध्ये काढून ठेवलेले आहेत रिक्षामध्ये.
ये सगळे
बोईट फिश बघा किती आहे. ही सगळी तुम्हाला मी मार्केटमध्ये दाखवतो ना, हेच आहे मलेट फिश. आणि खारे पाण्यातलं आहेत ना, एकदम टेस्टी असणार आहे सर्व. अभी क्या करेगा इतना सारा मछली का? मस्त तेल में फ्राई करके खाएगा,
मस्त तेल फ्राई करके थोड़ा ग्रेवी, बाकी कुरकुरा के खत्म कर दो.
कुरकुरा के खत्म करेगा. फायनली बघा एवढी मासली पकडलेली. अरे वो दुसरा किधर है? दुसरी गाडी में भी रखी थी ना मच्छी.
हाँ, गाड़ी में ही है.
तर धीरजचा गॅरेज आहे बघा इथे, सेकंड हँड गाड्या वगैरे मिळतात ना, आणि फोर व्हीलर गाड्यांचं काम पण करतो धीरज उलव्यामध्ये. काय गॅरेजचं नाव काय?
वंशिका ऑटोमोबाइल्स.
वंसिका ऑटोमोबाईल्स. तर चला आता आपण जाऊया घरी. तर आता आम्ही घरी आहोत, म्हणजे मी आता घरी आलोय. मच्छी वगैरे मस्तपैकी साफ केली बघा, हुकने पकडलेली. आणि आता इथे स्नेहा फ्राय करते.
एक एक करूनच करू का?
हा, एक एकच करून कर. Tilapia. दुसरा काय असणार जेवायला आज?
बोंबील. <laughs>
<laughs> साईज बघा, कोण बोलेल का?
तुम्ही पकडून आणलाय, तुम्ही पकडून आणलाय का?
पाव हुकला लावून पकडलाय, पण विचार कर पाव
हा, कोणची आयडिया होती ती?
ते त्याचीच धीरजची आयडिया होती.
तर सानूला फणस खायची खूप इच्छा झालेली आहे.
मला पण
हा, ऍक्च्युली फणस खायला मज्जाच वाटते. तर बघा,
आता विचार करा कधीचे फणस बघा अजून पण राहिले दोन महिने जास्त.
दोन महिने जास्त झाले ना. हा, हे बघा,
आपण एफ एम सी मार्केटमधनं आणलेला. आणि तुम्ही वर्षभर फणस कसा स्टोअर करणार? थांबा, आवाज येते याचा. ए स्टॉप, ए स्टॉप स्टॉप.
बंद हो.
हा, तर तुम्ही वर्षभर फणस कसा टिकवून ठेवू शकताय फ्रीजमध्ये हे तुम्हाला आम्ही दाखवलेलं आहे. विचार करा किती आता झाले असतील, तीन महिने व्हायला आले.
तर बघा, दोन दोन अडीच महिने जास्त झाले. हो, बघा एकदम फ्रेश आहे.
हा, अडीच महिने जास्त झाले.
फक्त काय करायचं, काढून आहे ना आपल्याला पाण्यात ठेवायचं आहे फक्त.
हा
तर अर्ध्या तासात पाणी बर्फाचं पाणी होतोय आणि खायला एकदम सॉफ्ट अँड टेस्टी होतात ते.
हो बरोबर. हम्म तर आता आम्हाला जेवढे हवेत तेवढे आम्ही काढणार.
पण काढूया, काढणार.
हे बघा. आणि असेच तुम्ही ना फणस जर जास्त असेल तुमच्याजवळ क्वांटिटी तर तुम्ही वर्षभर ठेवू शकताय ना स्नेहा.
हो हो, फक्त तुम्हाला झिपलॉक बॅग हवाय बघ.
आता हे झिपलॉक, हा झिपलॉक तुम्हाला बॅग लागेल.
आणि ह्याच्यात मग कसं आपण फ्रीजरमध्ये मच्छी वगैरे ठेवली, त्याचा पण सुगंध वगैरे नाही गेला, म्हणजे वास नाही गेला ऍक्च्युली.
हा हम्म बघा जेवढे पाहिजे तेवढे आता काढणार खायला. ही शेवटची बॅग राहिली ना, अजून एक आहे.
अजून एक आहे.
अरे वा, आज तो मज्जा ही मज्जा.
बस का अजून?
हा बस झालं ना.
हम्म.
और जब खाने का रहेगा तब भी मज्जा ही मज्जा.
तुमची डेलीच मज्जा खाण्याच्या बाबतीत.
तुझ्यासारखी बायको असली तर काय नाही, मज्जाच मज्जा होणार. हा?
खायला चांगला चांगला खायला पाहिजे.
बघ नक्की एक अजून आहे का बॅग? तर मस्ती करतेस तू, तर मला आवडतात, स्नेहाला पण आवडतं ते बघ.
का मस्ती करेल हे बघ ना.
हा थोडे थोडे राहिले, हाफ हाफ आहे, म्हणजे एक फुल आहे अजून.
हाफ हाफ आहे. हा एक बॅग आहे म्हणजे तेच मी बोललो एक बॅग.
आता याला काय करणार स्नेहा माहितीये का, याच्यामध्ये ना पाणी ऍड करणार ना.
हो, आपला नॉर्मल जो टॅप वॉटर असते तेच
अच्छा,
डायरेक्ट
पाच मिनिटं असेच ठेवायचे ना,
पाच दहा पंधरा वीस मिनिटाचं जरी ठेवलं तर अजून ते ते निघून जाईल.
म्हणजे बर्फ आहे ना ते सर्व आपल्याला मेल्ट करायचं आहे, सर्व निघून जाणार मग त्याच्यातलं.
हो बरोबर. हो,
आता इथे मस्तपैकी फंटूश मासा फ्राय होतोय.
कटला फिश पण आहे ना हा?
काय पेन साईडला कटला फिश बोलतात, पण ऍक्च्युली कटला फिश वेगळा असतोय, कटला फिश वेगळा असतोय, पण पेन साईडला याला कटला बोलतात.
पण हाच आहे ना. आणि काला मासा
काला मासा हाच.
सगळं तर कालेच असतात.
तर मस्तपैकी मी आता इथे बोंबील पण साफ केलेत. आज स्नेहा तुम्हाला दाखवणार आहे बोंबीलची, ओल्या बोंबीलची रेसिपी.
हो,
ही रेसिपी जी आम्ही दाखवणार नक्की ट्राय करा ना स्नेहा, एवढी टेस्टी लागते ना, म्हणजे
म्हणजे असं की यांना जर चार वेळा मी जेवायला दिला ना बोंबीलचं कालवण तरी खातील असं आहे.
तरी खाणार मी, एवढा भारी आणि टेस्टी बनवते.
हो,
आणि जर फ्रेश असे असले तर मग कामच झाला ना.
पण साईज एकदम छोटी नाहीये,
आता स्टार्ट झालेत बोंबील, अजून थांब,
किती छोटी आहे अशी एवढी एवढी.
हा आता स्टार्ट झालेत,
मला असे गोलवाले आवडतात माहिती ना, फ्राय करायला.
मग त्याला अजून टाइम आहे अजून, हा पुढच्या महिन्यापर्यंत येतील तसे.
पुढच्या महिन्याला येईल ना. शिजलाय म्हणून.
हा ओ इसको कहते खाना. तर आता स्नेहा बोंबीलच्या कालवणाला सुरुवात करते. सर्वात पहिले तेल टाकलंय.
तर आता मी थोडंसं तेल कमी टाकायला सुरुवात केली, कारण आपल्याला कमेंट्स वगैरे येतात की तेल कमी वापरावा. अजून हळूहळू कमी होईल, तरी पण आता कमीच टाकलं. दिसला ना, दिसला ना इथे.
हो दिसला दिसला. आणि मग त्यानंतर टेचलेला लसूण टाकलाय. आणि मग त्यानंतर वाटण. स्नेहा वाटणमध्ये काय काय टाकलेलं आहे?
हिरवी मिरची, आला, लसूण, कोथिंबीर, एक टोमॅटो, कांदा छोटा साईजचा आणि खोबरा घेतला डायरेक्ट.
ओके ओके,
खोबरा पण नॉर्मल टाकलं, जास्त नाही टाकलं.
म्हणजे भाजलेला वगैरे नाही ना?
नाही नाही नॉर्मल.
हो. आणि मग त्यानंतर हळद टाकलेली आहे. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला
दीड चम्मच.
दीड चम्मच. आणि मस्तपैकी आता मसाल्यानं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे एकदम चांगल्या प्रकारे.
तर हे बघा आता मसाले शिजल्यावरती स्नेहाने पाणी टाकलंय. या रेसिपीमध्ये एकच ग्लास घेणार का?
दीड ग्लास, दीड माझं परफेक्ट तो आहे, काय म्हणतात मेजरमेंट.
दीड ग्लास. ओके. आणि हा अर्धा ग्लास, टोटल दीड ग्लास पाणी टाकलेला आहे. आणि मग त्यानंतर हे बघा बोंबील टाकते स्नेहा.
बारीक बोंबील होतं म्हणून आपण कट नाही केलं, अख्खेचे अख्खे टाकतोय.
हम्म. आता थोडा बाहेर गेलो होतो आणि हे बघा इथे कालवण पण झालं. किती भारी कलर आले बघा कालवणाला. आणि मस्तपैकी स्नेहाने आता कोथिंबीर टाकलेली आहे. तर इथे कालवण झालंय, इथे फ्राय झालंय. ते जेवण घेतो या सर्वांनी जेवायला.
सानूचं कसं जेवण झालेलं आहे.
हा जेवण झालेलं आहे ना. तूने तो आज दिल खुश कर दिया. <laughs>
नेहमीचा डायलॉग झालाय तुझा आता ते.
स्नेहा मेरी बीबी है, कितनी खुश करती है, इसका मैं क्या करूं, खिला खिला के सुलाती है.
अरे बापरे, <laughs> हे माझं सॉन्ग आहे, हे माझं सॉन्ग आहे.
<laughs>
सानूला मी बोलायची ना, सानू बस का टाकू अजून को बोंबील?
हा बस टाक थोडासा रस्सा मस्त.
बोंबील
बोंबील पण टाक, नंतर घेईन घे, राहू दे. बाबा बाई कसली मोठी साईज आहे तिलापियाची हा.
सानू फिश फ्राय खा ये भाकरी सोबत, थोडा टेस्ट कर ना.
सानू का ना, ही बघा परफेक्ट डिश एकदम. घे
कॅरेट खा मग.
कांदा, लिंबू, कॅरेट, गाजर.
तुम्ही बोलले फायदे भरपूर आहे म्हणून मी खात नाही, तर मी खात नाही ना.
नाही खरंच खरंच भरपूर फायदे आहेत तिलापी फिशचे.
ते टेस्टी तर असते, पण मला काय माहिती आवडतच नाही पहिलेपासून. काटा तुटत नाही.
आता जिम ट्रेनर असतात माहिती आहे ना, ते डाईट देतात, डाईट प्लॅन करून याच्यामध्ये हे करतात.
हा हा
सर्वात पहिले Tilapia fish दाखवतो तुम्हाला, फंटूस मासा कसं झालंय बघा, एक नंबर, किती भारी झालंय, एकदम भारी, खायलाच भारी. काटा करू दे घशा नाटकाचं नंतर.
भारी होईल.
<laughs> या तिलापी मासा खायला, फंटूस मासा. हम्म. एकच नंबर,
मीठ बीठ बरोबर झालं,
एकदम परफेक्ट, काहीच म्हणजे असं कमी नाही. हम्म. मी काय सांगणार याच्याबद्दल, कारण
फ्रेश.
एकदम फ्रेश जिवंत पकडून आणले आपण, खूपच टेस्टी. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे का, गोऱ्या पाण्यातली नाही, ही खाऱ्या पाण्यातली आहे, म्हणून आणखीन त्याच्यामध्ये टेस्ट आहे. तर आता बोंबीलचा स्नेहाने मस्त एक कालवण बनवलाय. सर्वात पहिले भाकरीसोबत.
हम्म. हो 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 हो, अप्रतिम, अल्टिमेट, शब्दच नाही तुझ्या या कालवणाला. बोंबील.
तुम्ही काटेसोबत खाता ना?
हम्म. आ आता आपण मच्छी घेऊया, रसा घेऊया. कालवणाला तर शब्दच नाही, एवढा भारी झालेला आहे. बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्यामध्ये कलर बघा, फक्त एकच मसाला टाकले, हा तेल पण कमी टाकलेलं आहे.
आणि तेल पण किती कमी टाकला आज बघा. वाव.
छान ना?
मी हे माहिती आहे बनवतो म्हणून मला बोलत होते स्नेहा तुझा म्हणजे काय बोंबील काल म्हणजे तू म्हणजे कोणीच तुझा हात नाही धरू शकत, नेहमी बोलतात.
हा, कालवणाला आणि फ्रायला पण मी बोललो तुला.
सानू टेस्ट कर खरंच, सानूला पण बघ किती आवडेल आता टेस्ट.
बघ.
फक्त काल हा टेस्ट करायचा, तू बोलशील कोळंबी पण फेल आहे आहे ना, तिला कोळंबी चालू.
हा, कोलंबी तुला आवडते म्हणून आवडलं ना? तर चला आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला बघायला भेटलं बघा, अं, आपला मित्र होता धीरज, त्याच्यासोबत गेलो मच्छी पकडायला.
लादी पाव लावून मच्छी पकडली.
हुकने <laughs> बरोबर बोललीस, लादी पाव लावला आणि मच्छी पकडली भरपूर.
आणि नवीन आहे ना लादी पाव खातात मच्छी.
त्याच्यामध्ये बोहिटा पण लागत होती, ते mallet फिश असतात ते, ते पण नाही किती खाणार असं होतंय ना, ते आपलं नॉर्मल भेटते सगळीकडे.
हा तुम्हाला नाही आवडत मग आणली किती खाणार ते पण आहे. हो तरी हे भरपूर आणलाय तुम्ही, कारण तुम्हाला भरपूर आवडते म्हणून ना.
हम्म. आणि मग नंतर स्नेहाने घरी आल्यावरती मस्त की फ्राय केलंय, फ्राय पण भारी झाले. पण ही जी तुम्हाला आम्ही कालवणाची रेसिपी सांगितली ती नक्की ट्राय करा, कारण या सीझनला ना आता तुम्हाला बोंबील ना एकदम फ्रेश भेटतील, बरोबर ना?
हो हो बरोबर.
तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा.
आणि फ्रेश असल्यामुळे ते चव अजून जास्त वाढते आणि आपण वाटण वगैरे टाकून बनवलं की एकदम टेस्टी लागते.
हा करा. आणि आजचा हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.